नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी किंवा संत्रा बागेमध्ये जर चांगली फ्लावरिंग पाहिजे असेल तर स्टोरेजमध्ये काम करणं गरजेचं असतं. मग ती मोसंबी बाग असो किंवा संत्रा बाग असो, तर त्याच्यासाठी ज्यावेळेस आपली बाग हार्वेस्टिंग होईल किंवा बाग हार्वेस्टिंग नाही जरी झाली तरी सुद्धा बागेवरती काम करणं हे सोडायचं नाही. कारण त्याच माध्यमातून जे पण आपण अन्नद्रव्य झाडाला देतो तर त्याचा फायदा शंभर टक्के हा स्टोरेजमध्ये होत असतो किंवा जी झाडाची झालेली झीज आहे तर ती भरून काढण्यासाठी होत असतो. मग आपल्याला सध्या काय करायचंय तर बागेवरती फळं असो किंवा नसो आणि आपलं जर पाणी चालू असेल तर निश्चितच याच्या माध्यमातून आपल्याला कोणती खतं देणं गरजेचं आहे, तर हे आपल्याला स्टोरेजसाठी काम येणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच माध्यमातून आपले फुलं पण चांगले निघणार आहे. ज्यावेळेस आपण आंबे बहार फोडतो तर त्यावेळेस झाडावरती किंवा झाडामध्ये स्टोरेज असल्याशिवाय आपल्याला फ्लावरिंग भेटणार नाही, ही गोष्ट आपण शंभर टक्के लक्षात ठेवायची आहे. आणि त्याच माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट सुद्धा आल्या की सर बागेमध्ये स्टोरेज कसं करायला पाहिजे जेणेकरून फ्लावरिंग चांगली भेटेल, आणि तोच विषय आपण आज घेऊन आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो चला जाणून घेऊया आजचा विषय, मोसंबी संत्रा बागेमध्ये स्टोरेज कसे करायचे आणि त्याला अनुसरूनच चार मुद्दे आहेत. झाडांची स्थिती कशी आहे, त्याचबरोबर नवीन आगारी किंवा तगार काढणारी जी झाडे आहे तर ती शेतकऱ्यांसाठी खूप मोठी डोकेदुखी आहे आणि तिथंच शेतकरी थोडेसे नाराज पण दिसत आहेत. कारण फील्ड व्हिजिटला गेल्यास नंतर असं कळतं की शेतकरी भरपूर या आगारी किंवा तगारीला बघून नाराज आहेत आणि मग त्याच्यावरती उपाय कसा काढायचा. त्याचबरोबर फळे झाडावरती असेल तर मग काय करायचं, कारण फळे झाडावरती असताना भरपूर शेतकरी म्हणतात अजून फळं झाडावरती आहे, त्याच्यानंतर आपण फळं हार्वेस्टिंग झाल्यानंतर स्टोरेज करू, परंतु तेव्हा पण आपण बागेमध्ये स्टोरेज करू शकतो. आणि पाणी कधी तोडायचे हा पण एक मुख्य मुद्दा आहे आणि आपण आज या चार मुद्द्यावरती बोलणार आहोत. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर एक लाईक करायला मात्र कंजूशी या ठिकाणी करू नका. मित्रांनो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे झाडाची स्थिती कशी आहे. झाडाची स्थिती, तुमचे झाड तुम्हाला जर पानगळ करताना दिसत असेल, त्याचबरोबर तुमचे झाड डेंक्या रोगाने ग्रस्त असेल किंवा त्याचबरोबर झाडा झाडामध्ये स्टोरेजची कमतरता, झाड कमकुवत दिसणे, त्याचबरोबर पाल्याची संख्या झाडावरती कमी असणे, ही थोडीशी चिंतेची बाब आहे. कारण आपल्याला झाड हे एकदम ग्रेनरीवर हवं असतं, त्याचबरोबर पाल्यांची संख्या भरपूर हवी असते आणि झाड हे आपल्याला एकदम सद्यस्थितीमध्ये हिरवंगार आणि एकदम ताजं तवानं दिसणं गरजेचं असतं. तेव्हाच आपण समजू शकतो की या झाडामध्ये स्टोरेज भरपूर आहे आणि त्याचबरोबर फळ फांद्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. मित्रांनो मग या झाडासाठी काय करायचं की जसं की आता याच्यावरती तर पालवीच नाही, पालवी कमी असणे किंवा झाड थोडंसं कमजोर दिसणे, तर याच्यासाठी आधी एक निसर्गाचा नियम आहे की झाडावरती जर पालवी नसेल, एखादं झाड आहे आणि त्याच्यावरती जर पालवीच जर नसेल तर त्या झाडाची जी चयापचयाची क्रिया जी असते तर ती पूर्णपणे मंदावलेली असते. मित्रांनो या ठिकाणी ज्यावेळेस झाडावरती पालवी जर नसेल, झाड जर पूर्णपणे उघडं उघडं जर दिसत असेल तर या ठिकाणी पूर्णपणे अन्न शिजवण्याची जी क्रिया असते तर ती या पालवी मार्फत होत असते. जे स्टोरेज तयार होत असतं तर या पालवी मार्फत होत असतं आणि म्हणूनच झाडं काय करत असतात, या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा झाडं सुप्त अवस्थेमध्ये जाण्याऐवजी जी मोकळी काडी झालेली आहे, ज्या ठिकाणी पानगळ झालेली आहे तर त्या ठिकाणावरून थोड्या थोड्या आगाऱ्या बाहेर येताना दिसत आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, ही आगारी पण थोडीशी डेव्हलप झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला झाड तर सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती माल जर घ्यायचा असले असेल तर फळ फांदे सुद्धा महत्वाचे आहेत. मग आपल्याला या, याला थोडंसं सुधारणं गरजेचं आहे, म्हणजे स्थिती याची थोडीशी सुधारवणं गरजेचं आहे. आणि जर आपली झाडं थोडीशी एक दहा दिवस पुढे जरी गेली तरी पण चालतील, परंतु याच्यावरती पाल्याची संख्या आणि त्याचबरोबर याची फळफांद्याची संख्या वाढली पाहिजे. जी काडी आता सध्या आगरी स्वरूपात आहे तर ती मॅच्युअर होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती फ्लावरिंग घेऊ शकतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मग आता याच्यासाठी काय करायचंय तर सुरुवातीचे प्रयत्न असे आहेत की आपल्याला याच्यावरती तर ताबडतोब एक स्प्रे काढायचा आहे. तो म्हणजे आपण काय करू शकतो की या ठिकाणी पहिला मुद्दा आहे कॅल्शियम, कॅल्शियम प्लस बोरॉन याचा स्प्रे आपण या बागेवरती काढू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला काय द्यायचं आहे की जेणेकरून आपल्या झाडावरती जी पालवी आहे ती चांगली होईल, कारण ड्रीपमधून आपल्याला एक अजून एक गोष्ट देणं गरजेचं आहे. हे तर झालं फवारणीचं, कॅल्शियम बोरॉन देऊ शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला एक कीटकनाशक आलिकासारखं, या ठिकाणी आपण आलिका घेऊया. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं की याच्यामध्ये एक बुरशीनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या झाडामध्ये किंवा या झाडावरती जी बुरशी आहे तर ती शंभर टक्के गायब पण झाली पाहिजे आणि आपलं झाड हे बुरशीमुक्त पण झालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग बुरशीनाशक कोणतं घ्यायचं, आलिका घेतलं प्लस त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर करतोय, ते म्हणजे जसं की सध्याचं वातावरण पाहता आपण जास्त भारी जरी नाही घेतलं, कारण शेतकऱ्याचं बजेट बघून, तर अँट्राकॉल सारखं बुरशीनाशक, त्याचबरोबर आपण एखादं बायोस्टीन सारखं बुरशीनाशक किंवा साप सारखं बुरशीनाशक जरी घेतलं तरी पण आपल्याला या ठिकाणी चालतंय. मग बुरशीनाशक घ्यायचंय, कॅल्शियम बोरॉन घ्यायचंय आणि आलिकासारखं एक कीटकनाशक घेऊन याच्यावरती स्प्रे करायचा, म्हणजे ही पालवी निरोगी राहील आणि हीच पालवी चांगली तंदुरुस्त होईल. याच्यासाठी पहिला प्रयत्न करायचा. मग याला काय द्यायचंय आपल्याला, आता खालून मग हे झाड पण व्यवस्थित झालं पाहिजे याच्यासाठी काम तर करायचंय. मग आपल्याला काय करायचं की झिरो चाळीस चाळीस या ठिकाणी झिरो चाळीस चाळीसचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आता झिरो चाळीस चाळीस आपण दिल्यानं काय होईल, आता हे खतं देताना सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण प्रत्येक वॉटर सोलेबल मध्ये ट्रेस एलिमेंट असतात आणि ते ट्रेस एलिमेंट आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे, कारण ते आपल्या बागेमध्ये गेल्यानं झाड वेगळ्या दिशेला सुद्धा जाऊ शकतं. त्याच्यासाठी याच्यावरती मात्र लक्ष ठेवून राहा आणि कोणते खतं द्यायचे हे आपण व्यवस्थित ठरवूनच नंतर बागेची स्थिती बघूनच खतं द्या. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला हे खत दिल्यानंतर प्रति एकरसाठी आपल्याला हे खत द्यायचंय तीन ते चार किलो. तीन किलो जरी दिलं तरी पण आपलं भागतंय आणि या झाडाची स्थिती व्यवस्थित राहील, बुरशीमुक्त झाड राहील. परत कॅल्शियम बोरॉनची सुद्धा भरपाई या ठिकाणी निघेल आणि आपण स्टोरेजमध्ये तर कॅल्शियम बोरॉनची सुरुवातच करतोय, त्याच्यामुळं काम सुद्धा व्यवस्थित होईल. मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे नवीन आगरी किंवा तगार. आता ही जर तगार निघत असेल, आगरी निघत असेल तर मग ह्या अशा पद्धतीनं जर आपण काम केलं तर निश्चितच ही तगार व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर आता हिला डेव्हलप करायचंय, मग दुसरी फवारणी आपल्याला कोणती टाकायची, कारण आपण पहिली फवारणी ही घेतली, नवीन आगरी तगार जर निघत असेल तर याच्यासाठी आपल्याला घ्यायचंय खाली ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस. या ठिकाणी झिरो बावन्न चौतीसचा वापर आपल्याला करायचा आहे आणि झिरो बावन्न चौतीस आपल्याला आता आपली स्टेज थोडीशी पुढे गेलेली आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला आता खालून म्हणजे जमिनीमधून आपण झिरो बावन्न चौतीस देऊ शकत नाही, आपण वरती तर देऊ शकतो. या ठिकाणी झिरो चाळीस चाळीस जे दिलं तर झिरो चाळीस चाळीस आणि लगेच आपल्याला काय करायचं या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस जमिनीमधून सुद्धा या ठिकाणी जाऊन द्यायचंय. झिरो बावन्न चौतीस झिरो चाळीस चाळीसचा डोस झाला की झिरो बावन्न चौतीसचा लगेच ताबडतोब एक डोस एक पाच सहा दिवसाच्या अंतरानं करायचा आहे आणि त्याच्यानंतर मात्र आपलं पाणी या ठिकाणी आपल्याला बंद करायचं आहे. म्हणजे आपली जमिनीचं स्थिती बघून आपण हे काम करू शकतो. आणि तुमची जमीन कशी आहे तर शेतकऱ्या इतका मोठा शास्त्रज्ञ स्वतःच्या जमिनीचा कोणी नसतो, मी कायम सांगत असतो. आणि त्याच हिशोबानं झाडं तानावर कधी घ्यायची या हिशोबानं आपल्याला काय करायचंय, हे दोन डोस बागेमध्ये जमिनीतून किंवा ड्रिपच्या माध्यमातून, ड्रिचिंगच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. मित्रांनो, त्याच्यानंतर आता ही नवीन तगार निघते ना, आता थोडीशी मोठी तगार झाली, मग आपल्याला याला काय करायचं, आता थोडंसं स्टॉप झाली पाहिजे, कारण ही वाढतच नाही राहिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, झिरो बावन्न चौतीसचा वरतून वापर करायचा आहे. वरतून स्प्रेइंगच्या माध्यमातून वापर केल्यानं काय होईल की स्फुरदची लेवल किंवा जी तगार असते ही निघणारी जी झाडामधून जी निघणारी तगार असते, एखादं झाड जर असेल आणि ही जर तगार निघत असेल तर या ठिकाणी काय होतंय की हे झाडामधलं जे स्टोरेज असतं तर ते खायला सुरुवात करत असते, म्हणजे झाडाची झीज होत असते, कारण या ठिकाणी नवीन तगार निघते. तगार निघताना मग ही काय मोकळी थोडी निघते किंवा खालून जमिनीतून जे मुळाद्वारे जे अन्नद्रव्य साठलेलं असतं, या खोडामध्ये अन्नद्रव्य साठलेलं असतं, या फांद्यामध्ये अन्नद्रव्य साठलेलं असतं, मग ही तगार जर निघत असेल तर ही तगार काय करते की या खोडातलं किंवा झाडातलं पूर्णपणे स्टोरेज हे खायला सुरुवात करते आणि त्यानुसार ही तगारीची वाढ होत असते. आता या ठिकाणी मग हे तगारीनं खाल्लेलं जे स्टोरेज आहे झाडातलं, जे आपल्याला भविष्यामध्ये कालांतराने फ्लावरिंग देणार आहे, तर मग हे स्टोरेजची भरपाई कशी करायची, तर आपल्याला काय करायचं की आपल्याला मुळाद्वारे आपण त्याच्यासाठी जिकडे झिरो बावन्न चौतीस झिरो चाळीस चाळीस हे दिलेलं आहे, परंतु आपल्याला बावन्न चौतीस काय करायचंय पुन्हा एकदा बागेवरती फवारायचंय. म्हणजे स्प्रेइंगच्या माध्यमातून काय होईल की ही तगार सुद्धा थोडीशी स्टॉप होईल आणि त्याच्यानंतर ही स्टॉप झाल्यानंतर ही जी निघणारी तगार आहे ती स्टॉप होईल आणि त्याच्यानंतर पाल्याचा आकार हा वाढायला सुरुवात होईल. पाल्याचा आकार जसाच वाढेल तसंच इथं जे स्टोरेज आहे जे तगारीमध्ये जाणार आहे तर ते काय होईल, स्टॉप झाल्यानंतर पुन्हा या काडीमध्ये पुनर्भरण व्हायला सुरुवात होईल. ही काडी मॅच्युरिटीकडे येईल, कारण वरतून जो स्प्रे केलेला आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा काही भरपाई निघेल आणि ह्या तगारीमध्ये स्टोरेज ज्यावेळेस साठायला सुरुवात होते तर त्याच्यानंतर ही आपल्याला एक महिन्यानंतर पुन्हा फ्लॉवरिंगसाठी तयार होईल, किंवा जरी नाही झाली तरी पण बाकीच्या ज्या फळफांद्या आहेत इकडं आपल्या मोठाल्या, तर त्या फळफांद्यातून आपल्याला फ्लॉवरिंग निघण्यासाठी ही तगार स्टॉप झाल्यानंतर इथं उपयोग होईल आणि ह्या काडीमध्ये स्टोरेज पुन्हा एकदा साठवायला सुरुवात होईल. मित्रांनो त्याच्यानंतर झाडावरती जर फळे असेल तर मग आता काय करायचं, इथं झिरो बावन्न चौतीस प्लस मायक्रो न्यूटन या ठिकाणी घ्यायचं आहे आपल्याला. मायक्रोचा स्प्रे घ्यायचा आहे. मायक्रो न्यूटन चांगल्या कंपनीचा घ्या, कुठल्याही कंपनीची मी शिफारस करत नाही, फक्त चांगल्या कंपनीचं तुम्ही घेऊन या ठिकाणी स्प्रेइंगमध्ये वापरू शकता, जमिनीमधून वापरू शकता आणि त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला चांगले भेटले पाहिजे याची सुद्धा काळजी घ्या, लोकल कंपनी नकोय. मित्रांनो या ठिकाणी फळं झाडावरती असेल तर मग काय करायचं, फळे झाडावरती असताना ज्यावेळेस आपल्या बागेचा सौदा होतो किंवा आपण बाग द्यायची, कारण फळं असताना आपण रिस्क तर घेऊ शकत नाही, फळं मॅच्युरिटीकडे जाऊ शकतात, वाजूपेक्षा जास्त पिवळेपणा फळांना येऊ शकतो आणि त्याच माध्यमातून आपण त्या ठिकाणी जास्त कार्य करू शकत नाही. मग या ठिकाणी काय करायचंय की आपल्याला काही आपल्या बागेमध्ये पाणी तर सुरूच असतंय, मग आपल्याला काही जीवाणूंचा वापर करायचा आहे. जीवाणू कोणते द्यायचे तर या ठिकाणी मायकोरायझा असेल, मायकोरायझा, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी द्यायचं ते म्हणजे P S B K M B. कारण या ठिकाणी आपलं काय होईल, मायकोरायझाच्या माध्यमातून मूळ वाढेल, पी एस बीच्या माध्यमातून जी स्फुरदची उपलब्धता झाडांना आहे तर ती होणार आहे. त्याचबरोबर के एम बीच्या माध्यमातून काय होईल की पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया म्हणजे झाडांना त्या बॅक्टेरिया पोटॅश आणि स्फुरद उपलब्ध करून देणार आणि झाडाची गरज भागून निघणार. परंतु याच्याही पुढे जाऊन आपल्याला काय करायचंय की नंतर ज्यावेळेस आपली झाडं दिलेली आहेत, समजा बागवान आठ दिवसांनी नेणार आहे, तर त्याच्यानंतर आपल्या झाडामध्ये स्टोरेजची कमतरता पडू नये याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की खालून पुन्हा एकदा आपण लगेच आठ दिवसाच्या अंतरानं किंवा आठ दिवसात माल हार्वेस्टिंग होईल तर या हिशोबाने झिरो बावन्न चौतीस आपण आपल्या बागेमध्ये जाऊन देऊ शकतो. कारण फळावरती सुद्धा इफेक्ट होत नाही, त्याचबरोबर झाड सुद्धा कणखर राहील, कारण झाडाची झालेली झीज सुद्धा बावन्न चौतीसच्या माध्यमातून या ठिकाणी भरून निघेल आणि बावन्न चौतीस मध्ये कुठल्याही प्रकारचे ट्रेस एलिमेंट नसतात, त्यामुळे आपल्याला याचा जास्त फायदा होईल. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी अजून एक खताचा वापर करू शकतो, तो म्हणजे झिरो बेचाळीस या ठिकाणी सत्तेचाळीस याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि त्याच माध्यमातून जर आपली जर झाडं किंवा आपली फळं असणारी झाडं असेल किंवा बिगर फळाची झाडं असेल तर यांना टप्प्याटप्प्यानुसार डोस जर व्यवस्थित गेले तर या झाडामध्ये स्टोरेज तयार होऊन ही झाडं पुन्हा पूर्ववत तयार होते. याच्यासाठी या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याच माध्यमातून आपले खताचे व्यवस्थित डोस जाणं सुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, मग पाणी कधी तोडायचे बागेचं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हलकी जमीन, भारी जमीन, मध्यम जमीन आणि एक महिन्यात तानावर येतात त्या काही जमिनी आहेत. त्याचबरोबर चाळीस दिवसामध्ये तानावर येतात त्या काही जमिनी आहेत. काही जमिनी अशा आहेत की पंचेचाळीस ते साठ दिवस सुद्धा जमीन तानावर यायसाठी लागतात. विशेषतः एकदम काळ्या जमिनी ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये पाण्याचा अतिसार वापर न करता व्यवस्थितरित्या पाणी द्यायचंय आणि झाड फक्त आपल्याला असं समजून घ्यायचं की झाड किती दिवसामध्ये आपलं तानावर येईल आणि त्या हिशोबानं आपली बाग ही आपल्याला तानावर सोडायची आणि त्यानुसार जर आपण तानावर बाग सोडली व्यवस्थित तर याच्यावरती फवारण्या सुद्धा घ्यावा लागतात आणि त्या फवारण्याचं शेड्यूल कसं असणार आहे हे मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की बागेवरती ज्या तीन फवारण्या आपल्याला काढायच्या आहेत म्हणजे हार्वेस्टिंग झाल्यानंतर मग त्या टप्प्याटप्प्यानं कशा काढायच्यात, कारण फवारणी मागं पुढं किंवा त्याचबरोबर क्रॉस कॉम्बिनेशन किंवा त्याचबरोबर तुमची काही गोष्टी चुकायला नको याच्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तीन फवारण्या कोणत्या आहेत त्या सांगून देणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जातील. आणि त्यासाठी आजचा हा एवढाच व्हिडिओ होता आणि एवढं जरी आपण काम केलं तर बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी फरक पडू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आणि आपलं शेड्यूल सुरू होत आहे आणि ते म्हणजे आंबे बहार झाडावरती असतानाच आपण स्टोरेजमध्ये काम करतोय किंवा आंबे बहार हार्वेस्टिंग झाला त्याच्यानंतर फवारण्या कोणत्या द्यायच्या, त्याचबरोबर खताची मात्रा कशी द्यायची आणि याच माध्यमातून आपण जे मोसंबी किंवा संत्रा बागेवरती काम करत असतो तर याचे चांगले रिझल्ट सुद्धा आपल्याला भेटतायत. आणि त्याच हिशोबानं जर तुम्हाला शेड्यूल घेण्याची इच्छा असेल तर आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस या क्रमांकावरती तुम्ही संध्याकाळी साडेसातच्या नंतर कॉल करू शकता आणि घेण्याची इच्छा असेल तर माझ्याशी बोलू शकता. धन्यवाद.